शहरात अडीच वर्षाच्या बालकाची दहा हजार रुपयात बेकायदेशीर विक्री केल्याप्रकरणी त्याच्या आईसह सहा जणांवर मुरुम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण पुढील तपासासाठी जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे वर्ग करण्यात आले आहे. सध्या संबंधित बालकावर धाराशिव येथील वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बालक शुभम अमोल तळभंडारे याची बेकायदेशीर दत्तक विधानाच्या माध्यमातून दहा हजार रुपयात विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आला. या संदर्भात केवळ शंभर रुपयांच्या बॉन्डवर बनावट करारनामाही करण्यात आला होता. शुभम याच्या आजी लता तळभंडारे यांनी या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलीस तपासात अडथळे येत असल्याने सामाजिक कार्यकर्त्या सत्यभामा सौंदरमल, दीपाली भोसले आणि युवराज डावरे यांनी सतत पाठपुरावा केला. सदर बालक सोलापूर येथील रमाबाई आंबेडकर नगरमधील सुरेश ढेपे यांच्या ताब्यात आढळून आला. कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेतले आणि गुरुवारी बालकल्याण समितीसमोर सादर केले. समितीने या प्रकरणी कलम वाढवण्याचे निर्देश दिले आणि अखेर अठ्ठावीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शुभमची आई करुणा अमोल तळभंडारे, यशोधरा उर्फ पिंकी दिनेश गायकवाड, उज्ज्वला बाळू कांबळे, बाळू शिष्य कांबळे, सुनी सुधीर ढेपे, लक्ष्मी नागनाथ गायकवाड आणि गोकुळ चौधरी राहणार चाळीसगाव जिल्हा जळगाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी हा गुन्हा चाळीसगाव पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या वतीने या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सत्यभामा सौंदरमोल, दीपाली भोसले व युवराज डावरे यांची संयुक्त प्रतिक्रिया घेण्यात आली, तर त्यांनी संपूर्ण प्रकरणाचा आढावा दिला. तसेच मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनीही आपली प्रतिक्रिया देऊन प्रकरणात पोलिसांची भूमिका स्पष्ट केली आहे. बीड येथील सामाजिक कार्यकर्त्या सत्यभामा सौंदरमल, त्याचबरोबर दीपालीताई भोसले व डावरे सर, तसेच दत्तक दिलेल्या बाळाची आजी व काही त्यांचा मित्रपरिवार मुरुम शहरात पोलीस ठाण्यामध्ये आले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण राज्यामध्ये सर्वच प्रसारमाध्यमांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज व्हायरल होत आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी मुरुम पोलीस ठाण्यामध्ये या सर्वांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत की नेमकं प्रकरण काय आहे आणि या प्रकरणाबद्दल सुरुवातीपासून आपण प्रेक्षकांकरिता सांगावं आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी आपण सांगावं असे आमच्या आपल्याकडे म्हणणं आहे. याबाबतीत आपलं काय नेमकं म्हणणं आहे?
आम्ही बातम्याच्या बातम्यामध्ये बघितलं की बऱ्याच लोकांनी ह्या बातम्या लावल्यात की दुसरा नवरा करण्यासाठी, घ घरोबा करण्यासाठी महिलेनं विकलं बाळ, महिलेनं विकलं बा विकलं बाळ, असं जे काही बातम्या लावायलेत, तर तिनं दुसरा घरोबा करण्यासाठी नाही, तर ती अगोदरच म्हणजे काय म्हणतात ना, विधवा होती असं ते पण म्हणतात की विधवा होती म्हणून तिनं लग्न केले वगैरे, तर तसं नव्हतं. तर ती अगोदरच म्हणजे अठ्ठावीस एप्रिलला लेकरासहित ती गेलेली होती निघून आणि त्याच्यानंतर तिच्या नवऱ्यानं तक्रार देण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला येऊन, तिथं काही त्याची तक्रार घेतली नाही, कारण तो दारू वगैरे पित होता असं त्यांचं म्हणणं आलं.
मग त्याच्यामध्ये एक मेला म्हणजे त्याने दोन तीन दिवस वाट बघून मग एक मेला त्यानं त्याच्या अगोदर दोन तीन दिवस त्याच्या सासू सासऱ्या सासू आणि मेहुण्यासोबत त्याची भांडणं होत होती. माझं मूल द्या, माझी बायको मूल कुठे आहे तुम्हाला माहीत आहे, तिच्या माम्यांना माहीत आहे, असं ते म्हणायचा. मग ते मूल देईनात म्हणून ते शिव्या देत होता की तुम्ही बोलवा तिला, नाही तर लेकरू तरी आणा. मग त्यांना मारलं त्याला आणि त्या माराच्या रागाच्या भरात त्यानं त्या त्रासाने आत्महत्या केली त्याच्या सासूरवाडीमध्ये. तो सासरवाडीत राहत होता, त्याच्यामुळे सासू आणि हे तिकडे नव्हते राहत. मग हे गुन्हा दाखल त्याच्यामध्ये एक मेला गुन्हा दाखल झाला. मग एक मेला गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर मूल मुलगा मेल्याच्या अवस्थेतच तो गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यानंतर मग पूर्वनी चार्जशीट पूर्वनी जबाब होणं गरजेचं होतं, पण त्याच्यात झाला नाही. मग त्याच दिवशी पोलिसांनी म्हणजे त्यांना आठ तारखेला बोलवलं होतं की तुम्ही पूर्वनी जबाबाला या. मग आठ तारखेच्या ऐवजी ह्या नऊ तारखेला आल्या होत्या. पण तिथं त्यांनी असं सांगितलं की बाबा हँगिंगचं क्लिअर कट आलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्वनी जबाब होऊ शकत नाही. मग आता आपलं म्हणणं होतं की बाबा पूर्वनी जबाबचं आणि हँगिंगचं काही हे नाही, ह्यांना काय वाटतं, ह्यांना काय म्हणायचं. तर ह्यांना ह्यांचं म्हणणं होतं की माझी सून लेकराला घेऊन गेली, जर ते लेकरू ठेवून गेली असती माझ्या लेकाकडं तर माझा लेक माझ्याकडे आला असता, माझा लेक वाचला असता. तिनं ते लेकरू घेऊन गेली, तिचा घटस्फोट झाला नव्हता त्याच्यामुळं, आणि लेकरू ती घेऊन गेली आणि तिकडे ते लग्न बिग्न केलं तिनं, तर त्या लेकानं त्याच्यामुळं आत्महत्या केलेली की त्यानं लेकरू त्याचं दिलं नाही म्हणून. मग त्याने आत्महत्या केल्याच्या नंतर समजा नऊ मेला गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर नऊ मे पासून पोलिसांनी त्या लेकराचा आणि त्या आईचा तपास घेणं गरजेचं होतं. आम्हाला आतली माहिती अशी की डे वन पासून जे तिथे फील्ड हे आहेत काय म्हणतात बीट अंमलदार वगैरे, त्यांना ते माहीत होतं, पण तपास त्यांनी केला नाही, त्या मुलीला हजर केलं नाही ना त्या लेकराला हजर केलं नाही. ही आजी त्या तेव्हापासून फिरते की ते नातू तरी मिळावा, सून तरी मिळावी, काय नेमकं कळावं. मग त्यांनी काही हे केलं नाही. मग त्याच्यात झालं असं की तिनं दुसरं लग्न केल्याचं, लेकरू परत बॉन्डवर दिल्याचं, म्हणजे ते बेकायदेशीर दिले बरं का बॉन्डवर, ते देता येत नाही. त्याच्यामुळे तिनं दहा हजार रुपये घेऊन ते विकलं, ते बेकायदेशीर विक्री केलं त्या लेकराची. आणि तिनं फक्त एकटी नाही बरं का, तिला एकटीला जबाबदार धरायला लागलेत, परंतु तिला ते घडून आणण्यामध्ये तिच्या माम्या, माम्याची बहीण जिनं ते बेकायदेशीर मूल दत्तक घेतलं, ती तिचे ते झालेला नवरा, हे सगळ्यांनी मिळून ते दिले, ती एकटी त्याला जबाबदार नाहीये असं आमचं मत आहे. पण त्याच्यामध्ये तिला एकटीच्याच नावाने बातम्या फिरवायला लागले काही लोक, तर ते पण त्याचा पण विचार केला पाहिजे. तर ते सगळे लोक त्याला जबाबदार आहेत. तिचा जो दुसरा नवरा झालेला आहे, तिच्या मामी आहे, मामीची बहीण जिने घेतलेलं आहे, जे त्याच्यात साक्षीदार झालेले आहेत, तर ज्यांनी पैशाचा साड्यांचा ह्याचं ते काही जे काही केलेलं आहे, ते सगळे लोक त्याला जबाबदार आहेत. आणि त्या ते झाल्याच्या नंतर ते आम्ही जे काही शोध लावला त्या मुलाचा, तर ते सोलापूरमध्ये मिळालं ते मूल. मग त्याचे आम्ही सगळे एव्हिडन्स पुरावे ह्या दोन तीन कार्यकर्त्यांनी घेतले, जे काही साक्षीदार आहेत त्यांनी काढून घेतले, ती माहिती सगळी काढून घेतली. मग त्यातले ऑडिओ व्हिडिओ जे काही रेकॉर्डिंग असेल, मूल खेळायलेलं हा कुठं असन, कुठं कुणाच्यात घरी आहे, ते सगळं काढून घेतलं. आणि मग ही आम्ही इकडे सा ह्याला आलो, आम्ही तेवीस जुलैला इकडे आलो. ते पण आम्ही पोलिसांना पण फार कॉन्फिडेन्शियली आम्हाला सांगितलं नाही, कारण का ह्या गोष्टी फुटतात म्हणून. मग आम्ही इथे येऊन सांगितलं आणि मग धैपळे सरांनी सांगितलं की चोवीस तारखेला तुम्ही सकाळी जावा. मग आम्ही अगोदर जाऊन तिकडे बसलो आणि मग पोलिसांना इकडून बोलवून घेतलं. मग इकडं तिथं सोलापूरमध्ये पोलीस आल्याच्या नंतर मग त्यांना घेऊन आम्ही संबंधित लेकरासाठी ज्या त्या घरी गेलो, तर ते मूल दत्तक जे घेतलंय बेकायदेशीरपणे, जे विकत घेतलंय मूल, त्या बाईच्या वडिलाच्या घरी ते मूल होतं, तिच्या घरी नव्हतं ते. त्याच्यामुळे ती महिला पण तिथंच होती वडिलाच्या तिथं आणि ते मूल पण तिथं. आम्ही गेलो तर ते लिटरली त्या लेकराला एवढी संडास लागलेली होती, पोलिसाचे पण पाय भरले, मी ते आम्ही ते पाणी टाकून धुवून घेतलं. त्या लेकरानंतर ते औषध पाजत होती, कारण त्याला सर्दी पण आणि ताप पण झालेला होता. म्हणजे ते अत्यावस्था अवस्थेत आणि ते दचकत होतं लेकरू, म्हणजे ते खूप ट्रॉमामध्ये लेकरू होतं. मग ते लेकरू घेऊन आम्ही सगळेजण तसेच आम्ही बालकल्याण समिती गाठली. तिथं अध्यक्षांसमोर ते मूल ठेवलं, त्यांनी निर्देशित केलं की हे मुलाच्या बाबतीत कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे, याच्यावर कलम वाढवून वगैरे गुन्हे दाखल व्हावे वगैरे असं. आणि ते शिशुगृहाकडे ते लेकरू बालकल्याण समितीनं पाठवलं की तिथं ॲडमिट करून घेण्यात यावं. तिथं गेल्याच्या नंतर झालं असं की तिथं ऑलरेडी लहान लहान बच्चू होते. मग ह्याला इन्फेक्शन, आजारी असल्यामुळे याचं इन्फेक्शन त्याला होऊ नये, कारण गाल फुग्या होत्या त्याला, म्हणून मग त्या डॉक्टरांनी जे सह्याद्रीचे प्रमुख आहेत, दिग्गज सर आहेत, तर त्यांनी मग रेफरल एम एल सी केली की ह्या लेकराला दवाखान्यात ॲडमिट करण्यात यावं. मग तिथं ॲडमिट केल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की एक चार पाच दिवस ठेवावं लागेल. तर आता पाच पाचवा दिवस आहे, पाच दिवस झालं लेकरू तिथं ॲडमिट आहे. मग तिथं उपचार घेते. मग काल आम्ही लेकराची आत्या दिग्गज सरांना त्यांना सांगून, पोलिसांना तिथं सांगून, त्या डॉक्टरांना सांगून लेकराची सख्खी आत्या तिथं ठेवली आणि मग यांना इकडं फिर्याद द्यायला आलो. इथं फिर्याद द्यायला आल्याच्या नंतर जे दहिफळे सर आहेत त्यांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिला होता. गुन्हा दाखल का करून घेत नाहीत आम्ही सांगितलं असं. मग जे डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं तर तुम्ही जा आणि गुन्हा दाखल करून या. मग त्यांच्या म्हणण्यानं आम्ही इकडे आलो होतो ना. मग त्यांना हे इकडे आल्याच्या नंतर त्यांनी म्हणले आम्हाला मार्गदर्शन मागवायचं आहे, वरिष्ठांना असं सांगितलं, आम्हाला वकिलांचं, सरकारी वकिलांचं मार्गदर्शन मागवायचं आहे. आम्हाला म्हणले मुलाच्या आई जोपर्यंत येत नाही तोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही. पुन्हा म्हणले काय म्हणत होते आपल्याला आणखी
की बॉन्ड जे आहे ते लीगल आहे आणि तिचा हक्क आहे.
लीगल आहे, त्यांना त्यांना पुढची प्रोसेस करायची असं म्हणून.
हां, पुरा.
मग मला म्हणजे ज्यांची इच्छा आहे लेकरू ठेवायची त्यांना त्यांना हे करायचं नाही, आणि ज्यांनी गुन्हे केले त्यांना पुढची प्रोसेस करू द्यायची का? मग याच्यासाठी आम्ही म्हणलं की आरोपीला फिर्यादी आल्याच्या नंतर दाखल करून घ्यायची तक्रार की आरोपी आल्याच्या नंतर तक्रार दाखल करून घ्यायची, नेमकं काय? आणि तुम्ही जर तक्रार दाखल करून घेत नसाल तर आम्हाला चार ओळीचं एक पत्र द्या की आम्ही ह्या कारणामुळे पत्र लिहून देत नाही, म्हणजे तक्रार. मग त्याच्यानंतर त्यांचं ते गरम झाले. गरम झाले म्हणजे टोटली म्हणजे ते आम्हाला असं असं करून बोलत होते, निघा बाहेर म्हणले तुम्ही, निघा बाहेर म्हणले, होतच नाही, मी करतच नाही गुन्हा दाखल, म्हणजे त्यांचे तुम्हाला कुठं जायचं तिथं जा.
कुठं जायचं तिथे जा.
मग असं म्हणत मग आम्ही बोलायलो, आम्ही विचारलं का करत नाहीत, हे सगळं आहे, सगळे पुरावे, हे सगळं समोर आहे तुमच्या, तरीसुद्धा. मग आम्ही बाहेर आल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आवाज वाढवून बोलवलं. मग आवाज त्यांनी वाढवल्याच्यानंतर आम्ही सुद्धा म्हणलो की तुम्ही बाबा तुम्ही असं बोलू शकत नाही तो आम्हाला, आम्ही सामाजिक कार्यकर्ते, काय आमच्या आम्ही घरच्यासाठी इथं आलेलो नाहीत, आम्ही सामाजिक कामासाठी आलेलो आहेत. मग असं म्हणताना दहिफळे सरांनी आम्हाला काय केलं, त्यांच्या स्टाफला सगळ्यांना बोलवलं, घ्या म्हणले ह्यांना आतमध्ये, ह्यांना आतमध्ये घ्या म्हणले. यांच्या आमच्यासोबत जे युवराज भाऊ आहेत त्यांना ढकललं असं आणि त्यांना ढकलत घेतलं.
ढकलं.
आम्ही पुढं होतो तर मग लेडीजना आम्हाला आतमध्ये, मग म्हणले ह्यांना आतमध्ये घ्या आणि बंद करा म्हणले ह्यांना रूममध्ये. रूममध्ये आम्हाला बंद केलं, आम्ही गेलोत मध्ये. मग मध्ये गेल्याच्या नंतर झालं असं की त्यांनी फोन काढून घ्या म्हणले, आई झवाड्या म्हणले लय हे झाल्या, शहाण्या झाल्यात, शहाणपणा करायला, अशा शब्दात त्यांनी बोलल्याच्या नंतर मग आम्ही बोललो तुम्ही शिव्या द्यायच्या नाही म्हणले, ह्यांनी सांगितलं शिव्या द्यायच्या नाही म्हणले दहिफळे सर तुम्ही.
त्यांचे फोन वगैरे काढून घ्या. शहाणपणा करायला लागला.
मग ह्या अशा शिव्या गाळ दिल्याच्या नंतर मग आम्हाला बसवलं, आम्हाला कारण सांगितलं नाही का बसवलंय, आमचे फोन घेण्याचं कारण काय म्हणलं ते सांगितलं नाही. आमच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीनं आम्हाला मध्ये ठेवलं. मग काल तीन वाजल्यापासून अख्खं बारा वाजेपर्यंत जवळजवळ सहा वा सहा तास आम्ही बिना पाण्याचं मध्ये बसलेलो होतो. कारण ह्यांनी आम्हाला बसवलं आणि हे म्हणतील म्हणून बसायचं आणि हे म्हणतील म्हणून बाहेर नाहीत निघणार ना, आम्ही कार्यकर्ते माणसं, तुम्ही आम्हाला कारणं दाखवा की याच्यासाठी.
तिथून निघून जायचं.
मग त्यांनी आम्हाला ना कोर्टासमोर हजर केलं ना आमच्यावर कुठले गुन्हे दाखल केले. जर आम्ही शासकीय कामात अडथळा आणला काय केलं असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, पण त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल नाही केले आणि आम्हाला कारणही दिलं नाही की तुम्हाला ह्या कारणामुळे आम्ही बंद केलं म्हणून. आणि सातच्या नंतर दिव दिवस मावळाच्या नंतर सूर्यास्तानंतर सूर्यास्ताच्या नंतर कुठल्याही महिलांना ठाण्यात ठेवता येत नाही असं म्हणतात डी के बसू केसच्या ह्याच्यामध्ये नुसार.
सहाच्या नंतर.
पण ह्यांनी आमच्यासोबत तसं केलं, म्हणजे आमच्या ह्युमन राईट्सचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे, हनन केलेलं आहे.
केलेलं आहे.
मग ते सगळं झाल्याच्या नंतर मग मात्र आम्ही ठाण्यातच मग ते फेसबुक लाईव्ह वगैरे केलं. कारण का काही अधिकारी येऊन आम्हाला बोलावले की तुम्ही आमच्या गोपनीय रूममध्ये बसलात, तुम्ही आमच्या कामात अडथळा आणलात. मग ते सगळे कपाटाचं आम्हाला कुलपं लावलेलं दाखवावं लागलं की बाबा आम्ही यांच्या वस्तूला हात लावत नाहीत, आम्ही गप्प बसलेलो आहोत, आम्ही यांच्या कामात अडथळा आणत नाहीत, असं सगळं आम्हाला ते करून करावं लागलं. मला तीन चार वेळेस फेसबुक लाईव्हला जावं लागलं. बिना पाण्याचं आज बी आमचे ओठ कोरडे पडले, तर आज आम्हाला आंघोळ्या नाही, तर आम्ही फक्त सकाळी ब्रश इथं केलेत, टॉयलेटच्या तिथल्या वॉश तिथं जाऊन आम्ही ब्रश केलेत. आणि म्हणजे एक अर्धी कोर चपाती खाल्लेली असेल आम्ही, अन्न पाण्याचं हे एवढं हे झालंय. आणि शेवटी एफ आय आर झालाय, एफ आय आर झाला तो झिरो एफ आय आर झालाय, झिरो एफ आय आर झालाय तर तो आता सी सी टी एन एसमध्ये प्रॉब्लेम आला, एरर आलाय, तर ते एरर काढल्याच्या नंतर होईल. त्याच्यामध्ये ऐंशी एक्क्याऐंशी आणि बी एन एसचे काही तीन पाच लागले तर कलम, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपलं म्हणणं होतं की याच्यात ह्युमन ट्रॅफिकिंग झालेली आहे, बाळ विक्री खरेदीचा व्यवहार आहे, तर त्यानुसारचे कलम लागायला पाहिजेत. तर ते कलम त्यांनी अद्याप लावले नाही. त्यांचं म्हणणं आलं की तपास झाल्याच्या नंतर त्यात कलम वाढतील. मग आपलं म्हणणं आहे बाबा काल जर इथं आज एफ आय आर होणार होता तर कालही एफ आय आर होणार होता, याच्यासाठी आम्हाला दहा एक पंधरा सोळा घंटे बसायची काय गरज होती, बसवायला लावायची काय गरज होती, आम्हाला महिलांची कार्यकर्त्यांची हरासमेंट करायची काय गरज होती. एक अधिकारी, जबाबदारी अधिकारी आहेत, हां, एक राजपत्रित अधिकारी माणसं आहेत आणि ह्यांनी असे एवढ्या ह्यांना आमची हरासमेंट केली. कुठल्याही पोलीस स्टेशन महा महाराष्ट्रातल्या अद्याप आम्हाला प्रचंड सन्मानाची वागणूक दिली, पण दहिफळे सरांनी प्रचंड आमची हरासमेंट केली. आणि त्याच्यामध्ये आम्ही आता त्याचे C C T V footage मागतोय, त्याचा अर्ज करतोय आणि ते सगळं पुढे आम्ही ते घेऊन जाणार आहेत प्रकरण. मग त्याच्यासाठी आम्हाला ह्युमन राईट्स कमिशनकडे जायचं असेल तिकडे जाणार आहेत, हायकोर्टात जावं लागलं आम्ही तिकडे जाणार आहेत, वरिष्ठाकडे त्यांच्या आम्ही दाद मागणार आहेत ह्या प्रकरणामध्ये. तूर्तास ह्या मावशीचं असं म्हणणं आहे की त्यांना नातू हवा आहे तो, कारण त्यांना ते मूल देताना ॲटलिस्ट त्या सुनेनं विचारायला पाहिजे होतं की बाई तुम्ही सांभाळणार आहात का, मला दुसरा नवरा करायचा, आता नवरा मेलाय ठीक आहे, पण त्यांनी ते नस तसं न करता ते मूल नेलेलं, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की आता माझ्या लेकाचं लेकरू आहे ते, तर मी ते मोठा म्हणून छोटा झालाय म्हणून मी सांभाळेल, आणि आता तो अडीच वर्षाचा आहे तर सात वर्षापर्यंत तरी ह्या चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतात. नंतर ते लेकरू ठरवू शकतो कुठं जायचं आहे, का सख्या आईकडे जायचं आहे, कुणाकडे जायचं आहे, पण तोपर्यंत त्या लेकराचा ताबा, कारण त्या त्यात तो लेकरू त्यांच्या घरात सुरक्षित राहू शकतं, असं आमचं मत आहे. आता सध्या F I R C C T N मध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे ते होत नाही, पण ते एफ आय आर झाल्याचं स्टेटमेंट हे सगळं झाल्याचं आहे आता.
आतापर्यंत तुम्ही जी प्रतिक्रिया दिली याच्यावर काही प्रश्न तयार होत आहेत. त्यातील प्रामुख्याने प्रश्न असा आहे की ज्यावेळेस या आजींची सून निघून जात होती त्यावेळेस त्यांनी त्यांना दुसरं लग्न करायचं होतं, तर त्यांना दुसरं लग्न ज्या व्यक्तीशी करत आहे ते व्यक्ती बाळाला स्वीकारणार आहे असं लोकांमधल्या चर्चेमधून आम्हाला समजलं की आम्ही पहिल्या मुलाला स्वीकारू शकत नाही, त्यामुळं त्या यांच्या सुनेने ते बाळ दत्तक दिलं अशी आहे म्हणणं अनेक प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा हे ऐकायला मिळालं.
ओके.
या बाबतीत काय म्हणणं?
नाही, जुना जु न- कोण म्हणलं म्हणा?
पहिल्यांदा म्हणला हा ते करून घेणार. हम्म तसं आपल्या ह्याच्यामध्ये आहे की.
हां, पण तसं त्यांनी झालं नाही, त्यांनी तसं काही केलं नाही. कारण जुनाईल जस्टिस ॲक्ट जो आहे, जे जे ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये दोन हजार सोळामध्येच हे बॉन्डवर लेकरं देणं वगैरे हे जे काय आहे हे बंद झालेलं आहे. त्याच्यामुळं जी काही तुम्हाला मूल घ्यायची प्रक्रिया करायची असेल तर ती तुमची कारा साराकडे तुमची नोंदणी असावी. त्याच्यानंतर त्यांचा एक रिपोर्ट असतो, त्यांची गृहभेटी असतात. मुला ज्यांना मूल घ्यायचं त्या दाम्पत्याचं शारीरिक, सामाजिक, वैयक्तिक, कौटुंबिक हे सगळी स्थिती बघितली जाते. त्यांच्या काय सवयी, हेल्थचे प्रॉब्लेम, असाध्य आजार, त्यांचं इन्कम, त्यांचं स्थावर जंगम मालमत्ता हे सगळं बघितलं जातं. परंतु त्यांच्यामध्ये त्यां त्या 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 कपल त्या महिलेनं असं सांगितलं की मी काराकडे नोंदणी केलेली आहे, परंतु त्यांच्या नोंदणी केल्याच्या नंतर त्यांच्या व्हिजिटा झाल्या वाटतं घरी, तर त्यांनी ते कॅन्सल केलेले त्यांचं. आणि त्यांच्या ह्याच्यावरून असं एक दिसतंय की त्यांना एक थायरॉईडसारखे आजार, कारण त्यांचं वजन प्रचंड आहे त्या महिलेचं, त्याच्यामुळे ते लेकराला सांभाळतील अशी त्यांची हे नाही आहे अवस्था नाही. कारण त्यांचे मिस्टर पण व्यसनी आहे, तर ड्रिंक करतात, कारण ते बालकल्याण समितीच्या पुढे आले होते तेव्हा ते पिलेलेच अवस्थेत होते.
ड्रिंक करतात.
आता आपल्याकडे एव्हिडन्स म्हणजे हे नसतं की पण ते पिलेले होते. तर हे असं आहे, आजूबाजूचे लोकसुद्धा सांगत असतील. त्याच्यामुळे हे बघा, मुलाचे सख्या मुलाचे वडीलही दारू पिणारे असतील होते, तर दुस त्याच्याजवळ ते भविष्य हे नव्हतं आणि त्यांच्याजवळ बी नाही. म्हणजे सध्या तरी तुर्तास ते लेकरू यांच्याकडं जे काही बालकल्याण समिती म्हणा, जे काही सरकार निर्णय घेईल त्या पद्धतीने, पण त्या लेकराला काळजी आणि संरक्षणाची गरज अत्यंत आहे. त्याच्यामुळे हिताचा त्याचा निर्णय घेतला जावा. त्याच्यामध्ये ह्या महिलांनी त्या जर तसं असतं त्या महिलेच्या नवऱ्यानं सांभाळणार असं सांगितलं असतं तर त्यांना स्वतःच ते ते लेकरू दिलं नसतं ना बॉन्डवर लिहून.
अच्छा, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हा सगळा दोन चार महिन्यांचा कार्यकाळ जो चाललाय ज्यामध्ये तुम्ही मेहनत घेत आहात आणि तुमचा यामागचा हेतू काय नेमकी, की त्या बाळाला नेमकं कुठं द्यायचं आहे, काय करायचं आहे, पुढचं काय नियोजन आहे या बाबतीत?
हे बघा, आमचं हेतू जे काय खेडेगावामध्ये हे आता एक मूल बॉन्डवर जर दिलं दत्तक अशा पद्धतीनं बेकायदेशीर, तर उद्या भविष्यात कोणीही देऊ शकतं. त्याच्या बाबतीत जनजागृती व्हावी हा एक आहे. जे जे ॲक्ट आहे, ज्युनाईल जस्टिस ॲक्ट जो आहे त्याच्या त्याची जनजागृती व्हावी. आणि कारा साराचा हे काय प्रकार आहे, त्याच्यानंतर पुढचं काय गोष्ट आहे, तर ह्याची पण जनजागृती व्हावी. आणि ते लेकरू त्याला काळजी आणि संरक्षणाची गरज आहे, त्याच्यामुळं ते लेकरू ज्या ज्या ठिकाणी सुरक्षित आहे त्या ठिकाणी ते देण्यात यावं. आता गेल्या तीन महिन्यापासून ह्या मावशी फिरतायत, त्यांचं वय त्रेपन्न वर्ष आहे, त्या फिरतायत, त्यांच्या घरी शेतीबाडी आहे, घरदार चांगलं आहे, म्हणजे एवढे काय असे श्रीमंत नाहीत, परंतु त्या लेकराला खायला प्यायला त्याचं भरणपोषण त्या चांगल्या पद्धतीनं करू शकतात. त्या लेकराला दोन चुलते आहेत, ते नवरा बायको आहेत, एक त्यांच्या मुलीची मुलगी त्यांच्यासोबत राहते, तर ते राहू शकतात चांगले, एक फॅमिली त्या लेकराला मिळू शकते.
अच्छा, म्हणजे आता यापुढे त्या बाळाला तुम्ही अ, सर्व कागदोपत्री प्रोसेस करून आजींकडे द्यायचा असा हेतू आहे का तुमचा नेमका?
आमचा हेतू आम्हाला वाटतं त्यांच्याकडे द्यावं, कारण त्या प्रयत्न करतायत, त्या रडतायत पडतायत, त्यांचा लेकाचं लेकरू होतं, त्यांचं नात्यातलं होतं ते, त्यांच्या खरं लेकाचं लेकरू होतं ना ते, त्याच्यामुळे त्या आणि सून तर त्यांची सून ही त्या लेकराची पहिली नैसर्गिक पालक आहे, आई आहे, तिचा पहिला अधिकार असतो त्या लेकरावर, आईचा, त्याच आईचा असतो. परंतु त्या आईच्या सहमतीने ते मूल विक्री गेले, त्याच्यामुळं ज्यांच्याकडे विक्री केले ती लोकंसुद्धा एक प्रचंड हे करणारे, घोटाळे करणारी माणसं आहेत. त्याच्यामुळं सुरक्षित लेकरू म्हणजे प्रायोरिटीने यांच्याकडे ते मूल येऊ शकतं किंवा देण्यात देण्यात यावं असं आम्हाला वाटत जरी असलं तरी सरकार जे निर्णय घेईन, प्रशासन जे निर्णय घेईन, ते निर्णय आपल्या सगळ्यांना मान्य करावे लागतात.
आता आज जी तुमची झिरो एफ आय आर जे होत आहे दाखल आणि ते झाल्यानंतर मग पुढचं पाऊल काय आहे
त्यांचं त्या झिरो एफ आय आर त्यांना नाही समजायचं.
तुम्ही सांगा ना त्याबाबत.
हां, त्यांची म्हणजे इथं एफ आय आर झाला नाही, म्हणजे इथं फक्त नोंदवून घेतला, त्याचा नंबर जो आहे त्या एफ आय आरचा तो तिकडे पडणार चाळीसगावमध्ये, कारण तिकडे नोटरी बॉन्ड असेल काय जे असेल तर त्यांनी केलेलं ते तिथं आहे. त्या मुलाची आईसुद्धा तिथंच होती, मुलगासुद्धा तिथंच होता, तो तिथून सोलापूरला आणला गेला होता. त्याच्यामुळं तिकडचे पोलीस बोलवतील किंवा ते इकडे येतील, काय असेल तर त्या प्रोसिजरमध्ये त्यांच्या ते तो फॉलोअप घेणं, त्याची पाठ त्याचा पाठपुरावा करणं आम्ही ते करणार आहेत.
आज मुरुम पोलीस स्टेशनला लता श्रीमंत तळभंडारी यांच्या फिर्यादीवरून त्यांचा नातू शुभम तळभंडारी, ज्याचं वय दोन वर्ष अडीच वर्ष आहे, त्याचं दत्तक विधान त्याच्या आईने योग्य पद्धत वापर न वापरता केले असल्याबाबत तसेच सदर मुलाला विक्री केल्याबाबत तरा तक्रार प्राप्त झालेली आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आपण झिरो झिरोने तक्रार दाखल करून सदरची घटना ही चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असल्याने तेथे आपण ते ट्रान्सफर करत आहोत. सदरच्या घटना ही मुरुम पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडलेली नाही, परंतु तक्रार आपल्या आपल्या इथे आल्यामुळे त्यांनी इथेच पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायचा असा हट्ट धरल्याने आपण सदरची तक्रार दाखल करण्यात दाखल केलेली आहे. तसेच सदर तक्रार तक्रारदार यांच्यासोबत आलेले समाजसेविका सत्यभामा सौंदरमल यांनी काल पोलिसांनी त्यांच्यासोबत गैरवर्तन केलं वगैरे अशी काही गोष्टी सांगितल्या ज्या त्यांना डांबून ठेवलं. तशा प्रकारे आपण पोलिसांनी त्यांना कुठल्याही प्रकारे डांबून ठेवलेलं नाही. उलट आपण त्यांना पूर्ण सहकार्य केलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आपण तक्रार घेतलेली आहे. तसेच त्यांनी त्यांची जी सत्यभामा सौंदरमल यांची जी तक्रार आहे त्या अनुषंगानं त्यांचा देखील आपण अर्ज घेतला आहे पोलिसांच्या गैरवर्तनाबद्दल आणि त्याची चौकशी एस डी पी ओ साहेब आणि माननीय एस पी मॅडम यांच्या आदेशाने करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये काही तथ्य निघालं तर आपण ते सांगण्यात येईल.
अच्छा, त्यांचं म्हणणं आहे की सर आम्हाला रात्रभर जेवण वगैरे भेटलेलं नाही आणि आम्हाला पोलिसांनी देखील शिवीगाळ केली असं त्यांचं एक म्हणणं आहे.
नाही, तसं त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. त्यांना आपण ते स्वतः बार्निश कक्षामध्ये बसले होते. तसेच संध्याकाळ झाल्यामुळं आणि महिला असल्यामुळं आपण त्यांना जेवणाची सुद्धा स्वतः आपण सोय केलेली आहे.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.